प्रयत्न केले, वाट वाकडीच होती, मन धडधडले, झुंज अपयशाशी होती. तरीही थांबलो नाही, झुकलो नाही, कारण ध्येय गाठण्याची जिद्द कमी झाली नाही.
ही एक प्रेरणादायी मराठी कथा आहे, जी आपल्याला प्रयत्न करण्याचे महत्त्व सांगते. प्रयत्न करणाऱ्यांचा कधीही पराभव होत नाही. एका गावाची गोष्ट आहे, जिथे लोक सुख आणि शांततेत राहत होते. एके दिवशी काही कारणामुळे गावाला भीषण आग लागली. आग एवढी भयंकर होती की ती क्षणोक्षणी वाढतच होती. गावात हाहाकार माजला. सर्व लोक घाबरले होते आणि आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे धावू लागले. कोणीही इतकी हिंमत करत नव्हते की त्या आगीवर नियंत्रण मिळवता येईल किंवा तिला विझवता येईल, कारण त्यांना वाटत होते की ही आग आता काहीही करून विझवता येणार नाही. म्हणून गावातील सर्व लोक जीव वाचवण्यासाठी जंगलाच्या दिशेने धावू लागले. हे सर्व एक चिमणी झाडावर बसून पाहत होती आणि कोण जाणे तिला काय सुचले. ती चिमणी आपल्या छोट्याशा चोचीत पाणी भरून आणू लागली आणि जळणाऱ्या आगीवर ते पाणी टाकू लागली. ती पुन्हा पुन्हा तसेच करू लागली. चोचीत पाणी आणायची आणि आगीवर टाकायची. ती आग विझवण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात अचानक एका मुलाची नजर त्या चिमणीवर गेली. तो मुलगा धावत तिथे गेला आणि काही वेळ थांबून ती चिमणी बघू लागला. हळूहळू संपूर्ण गावक्यांचे लक्ष त्या चिमणीकडे गेले. ते पाहून ते थक्क झाले. ही इतकी छोटीशी चिमणी आपल्या चोचीत थोडे थोडे पाणी आणून ही भीषण आग विझवण्याचा प्रयत्न करत होती आणि ती चिमणी आगीवर पाणी टाकत होती आणि आपण मात्र आपले घर सोडून जंगलाकडे धावत होतो. गावक्यांना ते पाहून नवी ऊर्जा मिळाली. ते सर्वजण एकत्र आले आणि आग विझवण्यासाठी प्रयत्न करू लागले. हे सर्व एका कावळ्याने वरून पाहिले. तो चिमणीला म्हणाला, अगं, तू हे काय करते आहेस? तुझ्या एवढ्याशा चोचीतल्या पाण्याने ही आग काही विझणार नाही. त्यावर चिमणी हसून म्हणाली, हो, मला माहिती आहे. माझ्या या थेंबभर पाण्याने ही आग विझणार नाही आणि माझ्या प्रयत्नांनी काही फरक पडेल की नाही हेही मला ठाऊक नाही. पण जेव्हा या आगीबद्दल चर्चा होईल तेव्हा प्रयत्न करणाऱ्यांमध्ये माझेही नाव घेतले जाईल की एक छोटीशी चिमणीही या आगीशी लढत होती. चिमणी पुढे कावळ्याला म्हणाली, मी प्रयत्न करणाऱ्यांमध्ये आहे, तमाशा पाहणाऱ्यांमध्ये नाही. ही छोटीशी गोष्ट आपल्याला एक मोठा धडा शिकवते. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत नाही तोपर्यंत तुम्हाला कधीच कळणार नाही की तुम्ही काय करू शकता.
जगातील बहुतेक महान कार्य त्याच लोकांनी केले आहे जे फक्त विचार करत बसले नाहीत, तर त्यांनी प्रयत्न केला, कृती केली आणि आपले नाव इतिहासात कोरले. भले ते भगतसिंग असोत किंवा सरदार उधमसिंग, त्यांनी विचार करण्यात वेळ घालवला नाही, ते सर्व करून दाखवणाऱ्यांमध्ये होते. काही लोक तमाशा पाहत राहिले, तर काहींनी इतिहास घडवला. तर जर ही प्रेरणादायी मराठी कथा तुम्हाला आवडली असेल तर इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. नमो बुद्धाय.